हे पायपाचं पाणी कधी यायचं काय माहिती, झाडांना पाणी द्यायचंय. चालू तर केलंय माग निघाला कळणार.
काय करता?
अरे पाणी द्यायचं इथं, तू काय काय तिथं?
काय मला घरी कर म्हणा, मग आले का रानात?
अरे तुला काम सांगितलं होतं घरचं केलं का?
मला लय बोर झाले बाबा, काम सारखं तेच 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 काम करू वाटत मला.
अरे काम करून बोर होतं म्हणजे, अरे काम कोण करायचं मग तुझ्या जागेवी?
करता येईल ना नंतर, एवढं काय राहिले, पण मला बोर झाले ना आज, मला करमत नाही.
मग इथं काय म्हणजे मी करतो ती पण नाही करायचं का?
शी बाबा, कसले हो तुम्ही असे माणूस इथं बोर झाले म्हणून इथं तुमच्याकडे आले तर तुम्ही किरकिर किरकिर घालायला लागले लगेच काम करायला, जसं काय लय आता काम तुमच्यावरून राहिलेत सगळे.
आणि मग इथं काय दुसरं कोण येणार आहे काय करायला तवा? का तुझा पप्पा बिप्पा येणार आहे इथं?
माझ्या पप्पांवर जायचं नाही.
आणि मग तुला काम करता येणार का तुझ्या पप्पा नाही जायचं तर?
झालं का तुमचं सुरू? माणूस म्हणलं चांगलं गप्पा माराव,
तू आलीच कशाला इथं? तू आलीच काय बरं? आली तर आली, पाणी बिणी आणलं का प्यायला इथं? मग
तुमच्यासोबत गप्पा मारायला आले ना मी, लगेच असं काय वाटतंय?
आणि दिवसभर काय दुसरं बाकी ही नाहीत का? संध्याकाळी का मानताय त्यांना?
नाही ना, पण मला आता बोलायचं असेल तर हे असलं का बोल, काय म्हणणं आहे तुझं?
बोल काय म्हणणं आहे तुझं?
हे कोणते पण असं बोलतात का?
तू येडे बिडे का जरा डोक्यात का मंद आहे जरा?
हा मंद आहे मी, काय करायचं? कसले तो तुम्ही माणूस इथं प्रेमाने गप्पा मारायला हे काय आली हे काय गेली.
अगं बाई प्रेमाचं सगळं खरं आहे, पण वातावरण कसं आहे बघ आधी. घरचं काम द्यायचं सोडून का प्रेमाच्याच गप्पा आणायच्या आता?
मग मी तेच म्हणते, वातावरण बघा, मस्त पाऊस वगैरे झालाय, मस्त फिरायला.
वा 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 छान छान. जायचं का डोंगरावर फिरायला जायचं?
हा डोंगरात मस्त लोणावळ्या साईडला जाऊ, तिकडे बघा ना कसलं भारी झालं यार, चला ना.
हा कुठून मला बुद्धी सुचली मग तुझ्यावर लग्न केलं मलाच कळा ना भाऊ आता तर.
शी बाबा, लय अनरोमॅन्टिक नवरा भेटलाय मला, माहिती का? लग्नाला चार पाच महिने झाले तरी पण काही हेच नाही की हा बाबा जाऊ फिरायला हे करू, ते काहीच नाही.
तुला सारखं फिरत त्याशिवाय दुसरं काय येतं का रे?
नाही, नवीन लग्न झालंय, माणूस कसं स्वतःहून म्हटलं पाहिजे की चल इकडे जाऊ तिकडे जाऊ.
वा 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 एक काम कर, धर पाईप धर तिकडल्या कोपऱ्याला, आपण इथलं काम करू. सगळं काम आवरलं का लगेच जाऊ.
काय गरज नाही, कामच आवरायचंय का तुम्हाला? माणूस बावट सारखं आहे का हो तुमच्या मागं मागं फिरतय? घरी पण तिथे सगळे असतात म्हणून बोलायला भेटत नाही, मग इथं येतं तर इथं पण तुमचं तसं
तू घरचं काहीच काम नाही केलं खरं खरं सांग बरं.
केलं थोडस, जेवढं आपलं स्वयंपाकाचं वगैरे ते केलं, बाकी नाही केलं.
हां आणि ते गुरांना खायला टाकायचं सांग टाकलं का?
तेच करते आता आयुष्यभर. अहो काही वाटतं का हो तुम्हाला?
तू जा निघ बरं.
नाही, मी तुमच्याशी तर बोलायला आले, निघ काय निघ काय.
तुला खरंच मेंदू कमी आहे का?
तुम्हाला मेंदू कमी, लोक आहेत ना अशा बायकांच्या नवीन लग्न झाले तर सोडत पण नाहीत. हा बाबा इकडे न्यायचं.
का आता मांडे बसून हे करू काय?
हा शटअप, नीट बोलायचं. चला आपण फिरायला जाऊ.
मग जा पळ जा घरी.
कसले तो तुम्ही?
हा मी लय चांगला, एक काम कर तू जा.
तुम्ही फक्त आता मला म्हणत काय, मग तुम्हाला सांगते जा.
हा जा जा, एवढंच ऐकायचं होतं. संध्याकाळी बघ काय करायचं ते. काम देतो सोडून बसतो या पशीत. हा घरचे काम द्यायचे सोडून येतोय रानात गप्पा ना म्हणे प्रेमाच्या गप्पा आणायच्यात. काम का तो पप्पा येऊन करायचा का रे इथं? हा बोलतोय आई बापाला इथं सगळ्यांना.
हा
तुम्ही माझ्या पप्पांवर कस काय गेले? कस काय गेले तुम्ही माझ्या पप्पांवर? हा माणूस तुमच्यासोबत बोलायला आले तर तुम्ही असं बोलणार का माझ्यासोबत?
मग कोण कोणावर जाऊ?
कस काय गेले तुम्ही माझ्या पप्पांवर?
तुला ते पण ऐकायला आलं?
हो मग काय?
बरं बरं तेच बरं ऐकायला आलं, कामात सांगितलं ते नाही ऐकायचं तुला.
हा तुम्हाला फक्त कारण तुम्ही माझ्या पप्पांवर जात नाही जायचं बरं का, मी आता सांगते पण सांगितलं नाही म्हणतात.
ए बाई चुकलं माझं, बस.
माणसं तू चांगलं गोडे लागलं तर भांडणं करायचं, नुसतं भांडणं भांडणं भांडणं.
भांडणं नाही करीत मी, कामात सांगतोय, कामात सांगतोय, कामावर लक्ष दे, संध्याकाळी भेटू आपण बोलू, मग काय गप्पा ना तेवढ्या हान.
मग आता काय केलं? हम्म आता मला गरज नाही, आता तुम्ही फक्त माझ्याकडे या, घरीच येणार ना, कुठे जाणार आहे? या तुम्ही घरी, मी सांगते तुम्हाला. हम्म.
आणि मी जसं दुसरीकडे कुठे गेलो मग
जा ना फक्त.
नाही मी गेल्या तुला तर तुला सांगितलं कळतं का रे?
मग मी गेले तर जमन का? मी जाते जा.
हा दुसरीकडे जायची म्हणे दगड हा ना तुला इथून दगड फेकून.